स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वटपौर्णिमा व्रत कसे करावे, तिथी, मुहूर्त आणि महत्त्व हे सर्व गोष्टी आज आपण जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन साता जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधलेले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात, तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे. पाहूयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे. जाणून घेऊयात तिथी, शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. या दिवशी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे असे देखील मानतात. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे पाहूयात वटपौर्णिमे व्रताचे कसे करावे व शुभमुहूर्त काय आहे. वटपौर्णिमा पूजा कशी करावी. वटपौर्णिमा पूजा त्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा. त्यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यत्वे आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाच्या बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू देखील विवाहित विवाहित महिलांनी परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि.
पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. वटपौर्णिमा तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीसला वार मंगळवारी येत आहे आणि वटपौर्णिमा तिथी प्रारंभ हा दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस वाजता वटपौर्णिमेची तिथी सुरू होत आहे. आणि वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचावन्नपासून दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ हा उत्तम आहे. सनातन धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्ये टाळली पाहिजे. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा द्वेष ठेवू नका. वटसावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यामध्ये काळा, निळा, पांढरा हा रंग वापरू नये. जसे की या रंगाच्या बांगड्या, साडी, बिंदी इत्यादी वापरू नका. त्यासोबतच कोणाशी खोटे बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका किंवा मनात कोणतेही नकारात्मक विचार येऊ देऊ नका. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखा. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. तसेच वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसिक गोष्टी टाळा. लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वडाच्या झाडाचे आशीर्वाद घेतात, तसेच पूजा करतात. तुम्ही वटसावित्री व्रत कथा म्हणजेच सावित्री आणि सत्यवानाची कथा ऐकली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व लाईक शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.